नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. सद्गुरू बाळूमामा क्रेडिट सोसायटीची सभा खेळीमेळीत. कारदगा येथील श्री सद्गुरू बाळूमामा कोऑप क्रेडिट सोसायटीची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा माजी सैनिक बाळासो पसारे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर फोटोपूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक रामचंद्र खोत यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षपदी स्वाती कांबळे, उपाध्यक्षपदी सुभाष ठकाणे यांची निवड झाल्याबद्दल, तसेच हेबोले यांची SDMC अध्यक्ष म्हणून व कदम विद्यार्थ्याची MBBSसाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सभासदांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप करून गौरवण्यात आले. यानंतर विषय वाचन, नफा तोटा ताळेबंद पत्रक व अहवाल वाचन करताना सेक्रेटरी कपिल कलावंत म्हणाले की, आज तुम्ही सभासदांनी जो बाळूमामा संस्थेवर ठेवलेला विश्वास महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या विश्वासावर व सहकार्याने संस्था प्रगतीकडे वाटचाल करत आहे. अहवाल सालात 447 सभासद असून शेअर भांडवल 23,25,650 रुपये, निधी 98,80,717 रुपये, ठेवी 6,14,83,640 रुपये, कर्जे 4,84,13,135 रुपये इतके असून संस्थेस 17,14,158 रुपये निव्वळ नफा झाला आहे.
सादर करीत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. तसेच संस्थेच्या प्रगतीमध्ये सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांनी सामान्य जनतेच्या व शेतकऱ्यांच्या हिताकरिता संस्थेने नेहमी प्रयत्न केला आहे व सभासदांना शेतीकरिता व इतर यंत्रसामुग्री खरेदीकरिता अर्थसहाय्य केलेले आहे.
तर संस्थेस ऑडिट वर्ग अ मिळाला असल्याचे सांगून सभासदांना 12% लाभांश देण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी या संस्थेचे संस्थापक चेअरमन आप्पासो सावंत धनगर म्हणाले की, सद्गुरू बाळूमामांच्या आशीर्वादाने ही संस्था सुरू केली तेव्हा सभासदांनी ठेवलेला विश्वास, संचालक मंडळींचा पारदर्शी कारभार व सेवक वर्गाची कार्यतत्परता यामुळे संस्था उत्तम प्रकारे वाटचाल करत आहे.
ठेवीदारांनी संस्थेवर दाखविलेल्या विश्वासास पात्र राहून संस्था प्रगतीपथाकडे नेण्याचे कार्य केले आहे. संस्थेच्या ग्राहकांना उत्तम सेवा देता यावी यासाठी संस्थेच्या वतीने नेफ्ट व RTGSची सोय करण्यात आली आहे. आपल्या सर्वांच्या बहुमूल्य सहकार्यामुळे संस्थेने जी प्रगती केली आहे ती आपणासमोर मांडत आहे.
तेव्हा इथून पुढे असेच सहकार्य राहू दे असे सांगितले.
ती खालीलप्रमाणे: सभासद अहवाल सालाखेर अवर्ग सभासद 447 व सहसदस्य म्हणजे ब वर्ग सभासद संख्या 74 इतकी संख्या आहे.
याप्रसंगी अरविंद खराडे, प्रकाश हंडे, प्रकाश चव्हाण, यशवंत गावडे, महादेव दिंडे, सुभाष ठकाणे, बाळासो पसारे आदींनी आपल्या मनोगतामधून संस्थेच्या प्रगतीबद्दल प्रशंसा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.
त्यानंतर भाग भांडवल संस्थेचे दिनांक 31/3/2025 अखेर अवर्ग शेअर भांडवल 19,92,250 व ब वर्ग शेअर भांडवल 3,33,400 असे एकूण रुपये 23,25,650 रुपये इतके भाग भांडवल आहे.
या सभेप्रसंगी व्हाईस चेअरमन म्हाळू गावडे, संचालक खानू गावडे, सुरेंद्र नरगटे, सुरेश कोणे, शाहू मुरकुंडे, शिवानंद जंगम, मल्लाप्पा येडवे, सदाशिव गळदगे, संभाजी वडर, शांता खोत, वैशाली पुजारी, क्लार्क बाळासो गावडे, सुखदेव धनगर यांच्यासह सभासद, ठेवीदार व हितचिंतक उपस्थित होते.
त्यानंतर निधी संस्थेचा पायाभूत विकास व प्रगती संस्थेच्या निधीवरती अवलंबून असते. दिनांक 31/3/2024 अखेर निधी रक्कम रुपये 82,87,750 इतका होता.
शेवटी सुरेश कोणे यांनी आभार मानले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो.
त्यामध्ये अहवाल सालात 15,92,967 रुपये इतकी वाढ होऊन दिनांक 31/3/2025 अखेर 98,80,717 रुपये इतका निधी संस्थेकडे झाला.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
ठेवी अहवाल सालामध्ये संस्थेत मुदत ठेव व इतर ठेवीमध्ये भरपूर वाढ झाली असून हे मला सांगाव्यास आनंद होतो की तुम्ही सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांनी संस्थेवर दाखविलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे. तसेच संचालक मंडळ व सेवक वर्ग यांनी वेळोवेळी एकमताने केलेली संस्थेची कर्ज वसुली व संस्थेचा स्वच्छ कारभार पाहता संस्थेमध्ये ठेवीची भरपूर वाढ झाली आहे. संस्थेकडे दिनांक 31/3/2025 अखेर रुपये 6,14,83,640.66 इतकी ठेव जमा आहे. हे मला सांगण्यास अतिशय आनंद होतो की असेच सहकार पुढे भविष्यात कराल अशी आशा बाळगतो. संस्थेने अहवाल सालात योग्य तो निर्णय घेऊन सभासदांच्या मागणीप्रमाणे अर्थ व कर्ज पुरवठा केला आहे. सभासद, ठेवीदार व कर्जदार यांचे हित लक्षात घेऊन संस्थेने विविध बँक व संस्थेमध्ये उरलेली ठेव दिनांक 31/3/2025 अखेर रुपये 2,47,01,000 इतकी अल्पमुदतीची गुंतवणूक जास्तीत जास्त व्याजदराने केली आहे. कर्जे अहवाल सालात संस्थेचे कर्ज जमा नावे खर्च होऊन दिनांक 31/3/2025 अखेर संस्थेकडे विविध प्रकारचे कर्ज रुपये 4,84,13,135 इतके येणे आहे. सभासदांना संचालक मंडळाच्या विचारविनिमयाने शेतीसाठी व इतर व्यापार व्यवसायासाठी तत्परतेने विनाविलंब कर्ज पुरवठा योग्य त्या व्याजदराने केलेला आहे. नफा स्पर्धात्मक परिस्थिती व सहकार क्षेत्रातील अनेक अडचणीवर मात करीत अहवाल अखेर सर्व खर्च वजा करता दिनांक 31/3/2025 अखेर रुपये 17,14,658 इतका नफा संस्थेत झाला आहे. खेळते भांडवल.
त्यामुळे थोडासा अभिमान वाटतो, कारण गेल्या वर्षी मगाशी बोलल्याप्रमाणे आमच्या रामदेवनी की थोडीशी जागेची आणि खरोखर ह्या वर्षी या नवीन जागेत प्रगती आहे काय नाही या अहवाल बिवाल काय वाचायची जरूरत नाही. ज्या संस्थेची प्रगती झाली नसती तर ही जागा घेणं, बिल्डिंग वाढवणं हे विषय होऊच शकले नसते. त्यामुळं
सर्वात महत्त्वाचं जे मी ऑडिट काढलेलं आहे माझ्या दृष्टीनं आणि संस्थेच्या दृष्टीनं ते जर पाहिलं तर मला वाटतं.
मी दोन शब्द बोलतो की संस्था प्रगतीपथावरती न्यायची असेल तर ज्याला आपण सारथी म्हणतो, रथाचा सारथी असतो.
निश्चितच इथला संचालक मंडळ आणि सर्व सेवक वर्ग यांनी उत्कृष्ट काम केलेल्याची पोचपावती आहे आणि वारंवार
बऱ्याचशा सभासदांनी आणि जाणकारांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतलेला आहे. मी काही जास्त बोलणार नाही. खऱ्या अर्थानं बघितलं तर गावामध्ये 25-26 संस्था आज कार्यरत आहेत, परंतु
तर सभासद, संचालक मंडळ, कार्यकारी मंडळ आणि सेवक वर्ग या तिघांचा
23वा वार्षिक सभा संपन्न होत आहे आणि या सभेचे औचित्य साधून आज कारंजा गावच्या मित्रांनी सरपंच आणि उपसरपंच
तुम्ही जे काय बोलत ते बरोबरच आहे, बोलायचंच तुम्ही आता. होय.
सुभाष अण्णा ठिकाणी व्हाईस चेअरमन, अरविंदांना खराडे, मंगलबाबाचं गावचा पैसा एक नाही. मी प्रत्यक्ष आता ते म्हणजे कमिटीत आहे. अरविंद अण्णाकडे सगळं लिखा. अहो रात्रीला कोणी बी बघा, लक्ष्मण अण्णा पसारे आणि अरविंद अण्णा खराडे एवढं स्वच्छ कारभार ठेवलेत की मग आमच्या मनात बी आले की बाळूमामाचं देव आहे, आम्ही बी स्वच्छ कारभार ठेवा. एक वर्षी फक्त अरविंद अण्णा मला घेऊन.
सत्ता कारभार चालणार हे म्हणजे काय, संस्था म्हणजे कारभार. कारभारी दारू प्यायला म्हणजे पोरं बी दारू पिणार म्हणजे असले शास्त्र आहे. म्हणताना मग आम्ही चहा त्यांनी बंद केला, आमचं संचालक हे म्हणजे कर्मचारी बी चहा बंद केली. बघा हे पाहिजे म्हणजे असं राहायला ते हे संस्था चालवायची म्हणजे असं पाठीमागं आता घेऊन जागा परत आपण हे संस्था फक्त पाठीमागं म्हणजे आमचा ते गावड्याचं म्हणा उजवा हात म्हणजे आमचा तो खानुगावडे गाव. आणि हे जाऊन सरकार दिला काय म्हणतात म्हणून म्हणलं ठरवलं. मग मिटिंग चर्चा आली की एवढ्याला ठरवून आला दोघं जण म्हणून सांगितलं, बाकीचे घेताना मग एवढं कसं लय हाय करून मोकळं बसलं चालतं, मग आमच्यावर जरा तरवायला लागलं.
त्याबद्दल सर्वांचं मी कमिटी विथ इथे जेवढे बी आलेले आहेत आपल्या कारदगा गावचे त्या सर्वांचं मी आभार मानतो. 24-25चा वार्षिक सवाल आदर कपिल सर्व सांगितलेलं आहे. ह्यामध्ये किती नफा झाला, काय झाला, ह्या संदर्भात आपण सर्व काही आतापर्यंत ऐकला. थोडं मी थोडं बोलून मग आपल्या मेन ह्याच्यासाठी जातो. वार्षिक ताळेबंदी पण झाला, ऑडिट रिपोर्टचा पण झालेला आहे. हे सर्व टोटल वाचल्यानंतर आतापर्यंत सर्वांनी आपल्या आपल्या मनातून जे आपली आपली भाषणं होती, जी की ह्याचा सांगण्याचा एकच उद्देश आहे की बाळूमामा कोऑपरेटिव्ह सोसायटी आपली पुढे कशी गेली पाहिजे.
आणि वरील बाजू म्हणजे खालील 600 स्क्वेअर फूट आणि वरचं 1000 स्क्वेअर फूट, कारण पुढचं एक 400, असं जवळजवळ ते 1600 स्क्वेअर फुटाचं बांधकामाचा विषय कमिटीमध्ये निघाला. त्यावेळी आम्ही सांगितलं की बाबा 1600-1700 स्क्वेअर फूट बांधकाम करत असताना आपल्याला.